श्रोतेहो, ujjwala Harve यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
संकटकाळी न डगमगता खंबीरपणे पाय रोवून उभ्या राहणाऱ्या, संकटावर मात करणाऱ्या प्रत्येक स्त्रीमध्ये आपल्याला दुर्गेचं, कालीचं आणि सरस्वतीचंही रूप दिसतं. आव्हानांना उत्तरं देताना बुद्धी आणि शक्तीचा कस लागतो. स्त्रीमधल्या अफाट सामर्थ्याचं दर्शनही तेव्हा घडतं. आज आपण आमंत्रित केलेलं आहे ujjwala Harve यांना. नमस्कार.
नमस्कार.
नुसतं नाव जरी उच्चारलं तरी लोकांच्या लक्षात आलं असेल की हे कोणतं क्षेत्र आहे. Haware engineers and builders private limited आणि हावरे लिगसीच्या अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक पद त्या भूषवत आहेत. त्यांना पंचवीसहून अधिक वेगवेगळ्या संस्थांकडून पुरस्कार मिळालेले आहेत स्त्री उद्योजक म्हणून. उज्ज्वलाताईंचं शिक्षण हे आर्किटेक्चरमधली त्यांनी पदवी संपादन केली. त्यानंतर I I T मुंबईमधून एम बी एची पदवी संपादित केली आणि सगळ्या ह्या ज्ञानाचा उपयोग हा त्या आपल्या व्यवसायासाठी करतात. उज्ज्वलाताई, एकोणीसशे शहाण्णव साली तुमचं लग्न झालं आणि तेव्हाच तुमचे पती सतीशजी यांच्यासोबत तुम्ही हा व्यवसाय सुरू केला. तर फर्स्ट जनरेशन बिझनेस ज्याला म्हणतात तसा हा आहे.
हो, फर्स्ट जनरेशन बिझनेस आहे, कारण सतीशजींचे वडील हे शेतकरी होते आणि साध्या अगदी मिडल क्लास शेतकरी कुटुंबातनं ते आलेले होते आणि माझे वडीलसुद्धा गव्हर्मेंट जॉबमध्ये होते. त्याच्यामुळे आम्हाला कोणालाही बिझनेस किंवा उद्योजकतेचा कुठलाच गंध नव्हता. त्याच्यामुळे ते पहिलेच उद्योजक आमच्या पूर्ण घराण्यातले.
हां, पण मग अशी पार्श्वभूमी कोणतीही नसताना आणि त्यातून अमरावतीहून मुंबईत येऊन व्यवसाय सुरू करणं हे धाडसी पाऊल होतं तुमचं, त्याविषयी सांगा.
नाही, हे एकदम अचानक तर काही झालं नाही, कारण शिक्षण घेण्यासाठी सतीश हावरे मुंबईला आले.
हं. हां.
इथे त्यांनी आर्किटेक्चरचं शिक्षण घेतलं एल एस रहेजा कॉलेजमधनं आणि शिक्षण घेत असतानाच त्यांनी नोकरी सुरू केली. शिकता शिकता नोकरी केली आणि ज्या लोकांकडे, ज्या बिल्डर्सकडे त्यांनी जॉब केला त्यांना बघून त्यांना वाटलं की आपणही मुंबईसारख्या ठिकाणी एक व्यवसाय बिल्डरचा करू शकतो, कारण आपल्याकडे पूर्ण टेक्निकल नो how आहे.
हं. हां, हां.
त्याच्यामुळे त्यांना पूर्ण कॉन्फिडन्स होता, रिस्क घ्यायचा बऱ्यापैकी स्वभाव होता, डायनॅमिक होते, विजनरी विचार त्यांचे होते. त्याच्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं. आणि साईड बाय साईड असं झालं की नवी मुंबई तेव्हा डेव्हलप होत होती.
हं, हं.
सिडको सगळ्या बिल्डर्सला, लोकांना, आर्किटेक्ट्सला इन्व्हाइट करत होती की तुम्ही नवी मुंबईत या आणि इथे तुमचा व्यवसाय सुरू करा ॲज अ बिल्डर.
बरं, हां.
आणि त्याच्यामुळे मग त्यांनी आर्किटेक्चरल प्रॅक्टिस नवी मुंबईत सुरू केली आणि तिथले सगळे बायलॉ, सगळे नियम त्यांना अगदी चांगलं हो माहिती होते.
हं.
त्याच्यानंतर तिथे त्यांचा जनसंपर्क खूप चांगला झाला होता आर्किटेक्चरल प्रॅक्टिसमुळे आणि म्हणून नव्या मुंबईत त्यांनी डेव्हलपमेंट आणि बिल्डरशिपचा व्यवसाय सुरू केला.
पण बांधकाम व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो भांडवलाचा, कारण प्रचंड मोठी गुंतवणूक या व्यवसायामध्ये असते, तर सुरुवातीच्या काळात हे किती आव्हानात्मक होतं आणि त्यावर कसा मार्ग शोधलात तुम्ही?
त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा हे होता की आर्किटेक्चरल प्रॅक्टिस करताना जो जनसंपर्क झालेला होता, वेगवेगळ्या सोसायटीजचे खूप कामं केलेले होते, जवळजवळ पंधराशे सोसायटीजचं त्यांनी एक्सटेन्शनची कामं आम्ही केलेली होती. त्याच्यामुळे लोकांशी भरपूर जनसंपर्क चांगला होता.
हां.
आर्किटेक्चरल प्रॅक्टिस करत असल्यामुळे सिडकोमध्ये येणं जाणं आमचं रोजचंच होतं, त्यामुळे सिडकोमधले सगळे नियम सगळे माहिती होते.
हं.
आणि तेव्हा नेमका काय झालं की पंच्याण्णव साली खूप भयंकर रिसेशन आलं होतं, त्याच्यामुळे मुंबईतले बिल्डर नव्या मुंबईत यायला तयार नव्हते. आणि नेमकं तेच कारण असावं कदाचित की सिडकोनी सगळे इन्स्टॉलमेंट्सचे जे त्यांचे नियम होते ते थोडे शिथिल केले होते, कम्फर्टेबल केले होते.
हां. हं.
त्याच्यामुळे आमच्यासारखे जे नवीन बिल्डर तयार होत होते किंवा उद्योजक या व्यवसायात यायचा प्रयत्न करत होते त्यांच्यासाठी ती गोष्ट थोडीशी सोपी सिडकोनी केलेली होती आणि त्याचा आम्हाला खूप आम्ही उपयोग करून घेतला आमचा बिझनेस वाढवण्यासाठी.
अरे वा. हं, हं. हां, म्हणजे मंदीच्या काळामध्ये संधी त्यातून तुमच्यासाठी उपलब्ध झाली.
संधी अगदी आमच्यासाठी संधी उपलब्ध झाली.
हां.
आणि जनसंपर्क चांगला असल्यामुळे जसं आम्ही पहिलं आमचं प्रोजेक्ट लॉन्च केलं ते लॉन्चच्या आधीच बुक झालं.
हं. अरे वा.
पण आम्ही त्याच्यात खूप जबाबदारीने काम केलं, म्हणजे आपल्यावर लोक इतका विश्वास ठेवतात आहे असं ती जबाबदारी घेऊन आम्ही ते प्रोजेक्ट्स त्यांना वेळेच्या आधीच आम्ही त्याचा ताबा देणं सुरू केलं, त्यामुळे विश्वासार्हता निर्माण झाली.
हं, हं.
दुसरं, कस्टमर्सला तेव्हा जे हवं होतं, मुंबईत आपलं घर व्हावं हे सगळ्यांचं स्वप्न होतं.
हं.
आणि तो काळ असा होता की तेव्हा अफोर्डेबिलिटी थोडीशी कमी होती घरांची, कारण मोस्टली बिल्डर्स मोठे मोठे घरं बांधण्याचा त्यांचा जास्त प्लॅन असायचा, छोटी घरं किंवा अफोर्डेबिलिटीकडे फारसा कोणाचा कल नव्हता.
परवडणारी हवी ती.
हां, तर तेव्हा सतीशजी आणि मी आम्ही ते लॉन्च केलं खरं, अफोर्डेबल हाऊसेस, म्हणजे सामान्य माणसाला परवडणारी घरं, मग ती वन बी एच के असो, छोटेसे वन रूम किचन्स असो, छोटा टू बी एच के असो, one and half B H केचा concept जो आहे तो असो, तर हे छोटे छोटे फ्लॅट्स, अफोर्डेबल फ्लॅट्सचं आम्ही लॉन्च केलं आणि ते इतकं सुपरहिट झालं की आमचे सगळे प्रोजेक्ट ॲक्च्युली लॉन्चलाच बुक व्हायचे.
हां. हां. हं, हं. हं. बरं. वा.
म्हणजे आम्ही सतीशजी आणि मी आम्ही सोबत असण्याचा कालावधी एक साडेआठ नऊ वर्षाचाच होता, पण त्या साडेआठ नऊ वर्षात आम्ही जवळजवळ एकशे पंचवीस प्रोजेक्ट्स बांधले होते.
हं, हं. बरं.
म्हणजे इतकं आमचं रोलिंग तेव्हा फास्ट असायचं.
हो, हो.
म्हणजे प्रोजेक्ट लॉन्च झाल्याबरोबर ते बुक व्हायचे, वर्षभराच्या आत आम्ही आमचे प्रोजेक्ट, तेव्हा G plus seven buildings majorly असायच्या, जी प्लस फिफ्टीन जास्तीत जास्त, तर ते फटाफट फटाफट बांधून लगेच नवीन प्रोजेक्टसाठी तयार.
हं.
त्याच्यामुळे एक रिलायबिलिटी आणि कमिटेड बिल्डर आहे असं चांगलं नाव मराठी माणसांमध्ये खूप झालं होतं.
बरोबर. हां, हां.
म्हणजे एकीकडे नव्या मुंबईचा विकास होत होता, त्याच वेळेला तुमचा व्यवसाय आणि संसारसुद्धा बहरत गेला.
हो.
असा हा पहिला एक आठ साडेआठ वर्षांचा काळ असेल. त्याच दरम्यान तुम्हाला दोन मुलं झालीत, तर त्यामुळे घर संसार अधिक उद्योग व्यवसाय या दोन्हीमध्ये एकमेकांना तुम्ही पुरेपूर साथ देत होतात.
एकमेकांना साथ आमची होतीच, कारण व्यवसाय जेव्हा असतो आपला तेव्हा घरच्यांची साथ खूपच महत्त्वाची असते. त्याच्याशिवाय तुम्ही व्यवसाय करायला तेवढे मोकळे होऊ शकत नाही.
राहू शकत नाही.
त्यामुळे संसारही करत होतो, मुलं पण मोठी होत होती आणि व्यवसाय पण मोठा होत होता.
हां. पण हाच सगळा प्रवास म्हणावा तर म्हणजे एकामागून एक दुसरा प्रकल्प, दुसऱ्यापासून तिसरा, आणि मग तुम्ही म्हणाला तसे जवळजवळ सव्वाशे प्रकल्प तुम्ही धडाक्यात सुरू केलेत आणि यशस्वीरित्या ते सगळे पूर्णत्वास नेले.
हो, त्या आठ वर्षाच्या काळात आम्ही सव्वाशे प्रकल्प केले.
हो हो. तर हा खूप मोठा टप्पा म्हणावा लागेल. परंतु अचानक आयुष्यामध्ये अत्यंत कठीण असं एक वळण तुमच्या आलं वैयक्तिक जीवनात, आणि ज्याचा परिणाम हा तुमच्या व्यवसायावर सुद्धा होऊ शकला असता, तो न होऊ देता तुम्ही वाटचाल पुढे चालू ठेवलीत. तुमचे पती सतीशजींचा मृत्यू हा अकस्मात झाला आणि तो आघात कशा पद्धतीने तुम्ही सोसलात आणि पुढचं मार्गक्रमण केलं त्याविषयी सांगा.
सतीशजींसोबत मी नऊ वर्ष होते आणि मी जसं तुम्हाला आधी सांगितलं, we were very good friends, म्हणजे हजबंड वाईफ आणि फ्रेंड्स असं. त्याच्यामुळे एकमेकांसोबत आम्ही प्रत्येक गोष्ट ऑफिसची शेअर करत होतो. आमचे काही प्लॅन्स होते, फ्युचर प्लॅन्स, की आता व्यवसाय कशा पद्धतीने मोठा करायचा आहे, अजून नवीन नवीन कुठल्या क्षेत्रात आपल्याला एंट्री करायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही खूप रोज संध्याकाळी घरी आल्यावर डिस्कस करत असत. त्याच्यामुळे मला सगळे प्लॅन, सगळे त्यांचे जे विजन्स होते, त्यांचे स्वप्न होते, ते सगळे मला माहिती होते. आणि अचानक जेव्हा सतीशजींचा मृत्यू झाला तेव्हा ॲक्च्युली परिस्थिती फार नाजूक होती, कारण माझी जस्ट डिलिव्हरी झाली होती. आठच दिवस झाले होते माझी डिलिव्हरी होऊन, माझा मुलगा आठ दिवसाचा होता.
बापरे!
त्याच्यामुळे दोन तीन दिवस तर ते शॉकमधूनच मला निघायला लागलेत की आता म्हणजे कसं हे कसं काय झालं, म्हणजे how is this possible.
हम्म.
पण जेव्हा मला माझ्या ऑफिसचे लोक भेटायला यायला लागली, माझे कस्टमर्स भेटायला यायला लागले, तेव्हा त्यांच्या डोळ्यात जो मी एक भयंकर असा मोठा प्रश्नचिन्ह जेव्हा मी बघितला, ते कोणी बोलत नव्हते माझ्याशी, पण मला त्यांच्या चेहऱ्यात एक अनस्टॅबिलिटी जी म्हणतो आपण तसं दिसत होतं की आता पुढे काय.
की आता पुढे काय? हं.
कारण जेव्हा फेस ऑफ the कंपनीच नसतो तेव्हा लोकांना कळत नाही की आता काय होईल, की हे बंद करतील मॅडम की पुढे चालू ठेवतील, कसं करतील. आणि सतीशजींचा जेव्हा मृत्यू झाला ॲक्च्युली तेव्हा we were on the pinnacle of success, म्हणजे आम्ही एकदम भरपूर शिखरावर पोचलेलो होतो.
हो, शिखरावर होतात.
ते कसं आता काय करायचं हा प्रश्न जेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात पाहिला मी, तेव्हा मी ठरवलं की नाही, आता आपण ऑफिसला जायला पाहिजे, भरपूर जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे आपणच जर कोलमडलो तर हे सगळंच कोलमडणार, एवढं मोठं तयार केलेलं जे एम्पायर आहे ते सगळंच ढासळेल.
हां.
त्याच्यामुळे छोटं बाळ, माझी मुलगी तेव्हा तीन साडेतीनच वर्षाची होती, ते सगळं सोडून मग मी ऑफिसला जाणं सुरू केलं.
हं. हे धारिष्ट्य, हे बळ कुठून आलं असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं हे बळ जे आहे ना, हे एक म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की आमच्या दोघांचं एकमेकांवरचं जे प्रेम होतं आणि त्या प्रेमासोबतच जबाबदारी पण माझ्यावर आलेली होती.
हं.
म्हणजे मी जर खंबीर राहिली नसती तर माझ्या मुलांची काळजी कोण घेईल, आणि माझं ऑफिस आणि माझा व्यवसायसुद्धा माझ्या मुलांसारखंच आहे, त्याच्यामुळे त्यांची काळजी कोण घेईल.
हं.
इतका स्टाफ होता तेव्हा, जवळजवळ दोनशेपर्यंत स्टाफ होता नुसतं ऑफिस आणि साईटचा.
हं.
तर इतक्या सगळ्या स्टाफची जबाबदारी कोण घेईल, ही जबाबदारी कदाचित माझ्यामध्ये हे केलं की नाही नाही, you have to be strong enough to take care of everyone असं
बरोबर. हं. फक्त स्वतःचं कुटुंब सावरायचं नव्हतं, तर आपल्यावर अवलंबून असलेली ही सगळी कुटुंब ती उभी ठेवायची आहेत आणि हां.
उभी ठेवायचीच होती. कारण बरेचसे स्टाफ मेंबर्स तर असे होते तेव्हा की ज्यांनी त्यांचा स्वतःचं करिअर आमच्या कंपनीतनंच सुरू केलं, त्याच्यामुळे त्यांचे लग्नही आमच्या देखत झाले, त्यांना मुलं आमच्या देखत झालीत, त्याच्यामुळे मग त्यांना असं वाऱ्यावर सोडणं माझ्यासाठी तरी शक्यच नव्हतं.
सुरू केलं. हं. हां. <chuckles> बरोबर. या सगळ्या व्यवसायामध्ये टीम वर्कसुद्धा खूप महत्त्वाचं असेल.
टीमवर्कच महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही एकटे नाही काही करू शकत. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या स्टाफचा सपोर्ट नाही आहे तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही.
हं.
कारण माझ्याकडे खूप मोठं विजन आहे, पण मला सपोर्ट करणारा, त्या विजनला कंप्लीट करणारा जर स्टाफ असेल तरच मी ते माझे जे स्वप्न आहेत किंवा माझं जे विजन आहे त्याची मी पूर्तता करू शकते.
हां.
So it is only and only team work which works.
हं. अठ्ठावीस वर्षांचा तुमचा व्यवसाय एकूण आता झालेला आहे आणि त्याच्यातली एक नऊ वर्ष तुमच्यासोबत सतीशजी होते. त्यानंतर व्यवसायाची पूर्ण धुरा ही तुम्ही एकटीने समर्थपणे सांभाळलेली आहे. तुम्ही म्हणताय तसं संपूर्ण टीमच्या साथीने.
बरोबर.
तर या काळामध्ये वेगवेगळी आव्हानं सुद्धा समोर आली असतील. म्हणजे आत्ता हे ऐकताना छान वाटतंय की अठ्ठावीस वर्ष झाली, तेव्हा सव्वाशे प्रोजेक्ट, नंतर कदाचित पाचशे प्रोजेक्ट झाले असतील तुमचे. पण हे करत असताना वेगवेगळ्या अडचणी म्हणा किंवा ह्या वाढीसाठीचे टप्पे हे तुम्ही काय निश्चित केलेत आणि कसं ध्येय आपलं गाठत गेलात?
सतीशजींचा मृत्यू झाला तेव्हा सगळीकडे खूप हळहळ पसरली होती, कारण इतक्या अगदी छत्तीसाव्या वर्षी इतकी विजनरी व्यक्ती जेव्हा जाते तेव्हा सगळ्यांनाच हळहळ होते. त्याच्यामुळे दोन गोष्टी क्रिएट होतात की एक तर तुमच्याबद्दल सिम्पथी पण होते, पण जे थोडेसे विकृत माइंडसेटचे लोक जे असतात ते संधी साधायचा पण प्रयत्न करतात की ही जी हा दुरुपयोग करतात.
हां. हं. हं. दुरुपयोग करतात त्या वेळेचा. हं.
तर जसं माझ्यासोबत बऱ्याच लोकांची सिम्पथी होती, पण अचानक एका प्रोजेक्टमध्ये थोडासा सतीशजी गेल्यानंतर एक दोन महिन्यातच परिस्थिती अशी आली की आमच्या एक एका प्रोजेक्टमध्ये जिथे आम्ही जॉईंट व्हेंचर केलं होतं तिथला पार्टनर थोडासा तो बदमाश निघाला आणि त्यांनी अचानक पूर्णच्या पूर्ण त्या बिल्डिंगचा ताबा घेऊन टाकला.
हं. बरं.
कारण त्यांना वाटलं की आता ही स्त्री एकटी बाई काय करणार, असा कदाचित विचार केला असावा तेव्हा.
एकटी बाई काय करणार आहे?
पण समहाऊ माझा एक जो सिक्स सेन्स असतो त्याच्यात होतं की कदाचित अशा काही काही गोष्टी पण होऊ शकतात.
हं.
त्याच्यामुळे तेव्हा थोडंसं डोकं शांत ठेवून चांगला कायदेशीर सल्ला घेऊन प्रॉपर लीगल ॲडवाईस, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून त्या गोष्टींवर मात तर केली, ती वेळ सांभाळून घेतली.
हं.
पण त्याच्यातनं मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या की आता मी पुढे कसं कसं सतर्क राहायला पाहिजे.
हो.
म्हणजे नेग्लिजन्सचा भाग आमच्या ह्याच्यात उपयोगच नाही.
दुर्लक्ष करून उपयोगच नाही. हं. सतत सावध सतर्क असणं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर हो, येस.
हं.
आणि प्लस त्याच्यानंतरही बऱ्याच गोष्टी होत गेल्या. काही लोकांनी आमच्या कसं लँड आणि लीगल हे जे मॅटर्स आहेत हे फार नाजूक विषय आहे.
हं.
त्याच्यात लगेच कोणीतरी क्रिमिनल कंप्लेंट टाकतं, कोणी काही टाकतं.
हो, हो. किंवा कुठे दादागिरी आणि धमकावणं असंही.
धमकावणं हा पण विषय येतो. आजकाल लोकं धमकावण्यापेक्षा डायरेक्ट क्रिमिनल कंप्लेंट्स टाकतात, म्हणजे तोही एक ब्लॅकमेलिंगचा विषय असतो.
अच्छा. प्रकार असतो.
हो, पण याच्यात फक्त पेशन्स ठेवून तुम्हाला लीगली कशा ह्या गोष्टी हाताळता येतील किंवा काही गोष्टी समजूतदारीने सेटल कशा करता येतील याच्यावर तुमचं पूर्ण लक्ष दिलं पाहिजे आणि नेग्लिजन्स तुम्हाला ठेवता येत नाही.
हं. हं. परवडणार नाही. हं.
तर मला असं वाटते मी या सगळ्या गोष्टी खूप पेशंटली हँडल केल्या आणि त्याच्यामुळे ते मी असं म्हणू शकत नाही की मला नंतर प्रॉब्लेम्स आले नाही.
हां.
आमचं क्षेत्रच असं आहे की हे this is full of challenges.
हं.
याच्यात लोकांचे वेगळे वेगळे माइंडसेट्स असतात, पण तुम्हाला ते पेशंटली हँडल करायला लागतात. कायद्याच्या चौकटीत तुमच्याकडे स्ट्रॉंग लीगल टीम असणं खूप महत्त्वाचं आहे.
हां, हां.
तुमच्याकडे स्ट्रॉंग चार्टर्ड अकाउंटंट्सची टीम असणं महत्त्वाचं आहे. स्टाफ चांगला असणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकता. हे मी त्या दोन तीन अनुभवातनं शिकले, म्हणजे हुशार होत गेले मी.
अच्छा. तुम्ही म्हणालात तसं सुरुवात केली आणि नंतर लगेचच असे वेगवेगळे प्रश्न तुमच्यासमोर येत गेले, म्हणजे कायदेशीर लढाई असेल किंवा कुणी जमीन बळकावणं असेल, अशा प्रकारच्याही काही घटना घडल्या.
हो.
तर या सगळ्या संकटांना तोंड देताना उज्ज्वलाताई, आपल्या कामातून तुम्ही उद्योजिका म्हणून स्वतःला सिद्ध केलंतच, पण त्याच वेळेला आईपणाची कर्तव्य ती कशी काय पार पाडलीत? कारण एकीकडे मुलंसुद्धा मोठी होत होती, तर त्यांचा अभ्यास, त्यांचं करिअर याकडे लक्ष देणं हे कसं शक्य झालं?
खरं तर तो काळ खूपच कठीण होता म्हणजे माझ्यासाठी, कारण म्हणजे ऑफिसकडे लक्ष देऊ की त्या छोट्या बाळाकडे लक्ष देऊ. मुलगीसुद्धा तिचे पण वडील नुकतेच वारलेले होते आणि ती पण वेगळ्या शॉकमध्ये होती, तिला कसं सांभाळू, असं सगळं माझं खूप ओढाताण माझी होत होती.
ओढाताण होता.
पण मला माझ्या आई-वडिलांचा खूप सपोर्ट होता, कारण माझे आई-वडील माझ्यासोबत राहायला आले होते.
हं.
त्याच्यामुळे थोडीशी मी फ्री झाली होती की चला कमीत कमी घरी आई-वडील आहेत बघायसाठी मुलांना. तरी पण तो एक महिलांना असतो ना गिल्ट की मी मुलांकडे कमी लक्ष देते आहे का.
हं.
मला वाटते मुलगी माझी अचानक मॅच्युअर झाली, तिने मला कधीच त्रास दिला नाही किंवा तिने मला असं अडवलं नाही.
हं. हां.
आणि मी पण जेवढं शक्य होईल तेवढं बॅलन्स करायचा प्रयत्न करत होते.
बरोबर. कारण त्यांचं शिक्षण, त्यांचं करिअर हे सुद्धा सगळं हळूहळू वाढत जाणाऱ्या गोष्टी होत्या.
हो, मी खूप प्रयत्न केले की जितकं शक्य होईल तितकं ऑफिसमधनं गेल्यावर पूर्ण वेळ मुलांना द्यायचा.
हां.
ओढाताण तर होत होती, पण दोन्ही जबाबदाऱ्या महत्त्वाच्याच होत्या
बरोबर. म्हणजे एक मानसिक आपली क्षमता जी आहे ती सुद्धा वाढवणं खूप गरजेचं असतं अशा वेळेला.
खूप.
आणि मुलंसुद्धा मग आपोआप परिस्थितीने जसं तुम्हाला बळ दिलं तसं त्यांना सुद्धा अधिक शहाणं केलं असेल आणि जबाबदारीने ती सुद्धा वागू लागली असतील. आता तुमची दोन्ही मुलं काय करत आहेत?
माझी मोठी मुलगी मास्टर्स करते आहे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला आणि मुलगा बारावीत आहे.
हं. बरं. आणि त्यांनीही तुमचे हे सगळे व्यवसायातले वेगवेगळे टप्पे अगदी जवळून पाहिलेले असतील आणि वेळोवेळी तुम्हाला सपोर्टसुद्धा केला असेल.
म्हणजे माझी मुलगी जेव्हा अठरा वर्षाची झाली तेव्हा या पूर्ण व्यवसायाबद्दल, त्याच्यानंतर आधी माझ्यासोबत ज्या ज्या घटना घडल्या, म्हणजे सतीशजींचा मृत्यू म्हणा किंवा त्याच्यानंतर आलेले जे सगळे संकटं असतील, ते सगळे मी एक दिवस बसून तिला सगळं सांगितलेलं आहे.
हं. हां. हं, हं. हां. अच्छा. हं.
स्पेशली कोविडमध्ये सांगितलं, कारण कोविडमध्ये खूप अनस्टॅबिलिटी होती, कोणाला केव्हा कधी काय होईल हे काहीच माहिती नव्हतं.
हं. हो. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मुलीला अठरा वर्षाची झाल्यानंतर मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि मुलगा आता अठरा वर्षाचा झाला, त्याला पण एक दिवस बसून दोन तीन तास त्याला सगळं पूर्ण व्यवसायाचं कसं आहे हे मी त्यांना सांगितलेलं आहे.
हं. हं, हं. येतो आणि
पूर्ण परिस्थितीचा अंदाज आहे किंवा मी काय करते आहे ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती आहे.
हां. बरोबर. उज्ज्वलाताई, आज या गप्पांमधून आपण तुमच्या अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर आत्ता या क्षणी या सगळ्या कालपटाकडे मागे वळून पाहताना तुम्हाला काय वाटतंय?
मी मोस्टली थोडासा पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणारी व्यक्ती आहे. मी निगेटिव्ह गोष्टी फारशा उगाळत नाही किंवा पण हो, निगेटिव्ह घटना ज्या माझ्यासोबत घडलेल्या आहेत त्याच्यातनं मी काहीतरी बोध घेऊन पुढे जाणारी व्यक्ती आहे. मागचा जो काळ आहे वीस वर्षाचा, तो इतकं सगळं शिकवणारा होता. कधी कधी विश्वास बसत नाही का ती मीच व्यक्ती आहे का ती की जिनी इतकं सगळं सोसलं किंवा इतकं सगळं सांभाळणं, इतका मोठा व्यवसाय सुरू ठेवला.
हं.
कारण ते सगळं करत असताना इतकी मी फोकस्ड होती की माझं फार इकडे तिकडे लक्ष नव्हतं की मी, आणि मला कधी असंही वाटलं नाही की मी खूप काहीतरी वेगळं करते.
हं. हां.
तेव्हा ते करणं इतकं महत्त्वाचं होतं की त्या कामात नुसतं मी गुंतून गेले होते आणि त्याच्यात वीस वर्ष निघून गेले असं म्हणायला <laughs> हरकत नाही.
उज्ज्वलाताई, तुमच्या या कामाचा गौरव हा वेगवेगळ्या पुरस्कारांनी करण्यात आला. इंटरनॅशनल स्टडी सेंटर नवी Delhi, institute of economic studies Bangalore अशा वेगवेगळ्या संस्थांनी तुम्हाला पुरस्कार दिलेले आहेत.
महाराष्ट्रातल्याही अनेक संस्थांनी तुम्हाला गौरवलं आहे आणि महाराष्ट्राबाहेरच्याही. या व्यवसायासोबतच तुम्ही सामाजिक बांधिलकीसुद्धा जपलेली आहे, तर या तुमच्या कार्याविषयी थोडंसं सांगा ना.
आम्ही मिडल क्लासमधनं मोठे झालेलो आहे, सगळे प्रॉब्लेम्स आपण बघितलेले आहेत. त्याच्यामुळे सामाजिक बांधिलकी तर होतीच, म्हणजे काहीतरी समाजाचं आपलं देणं लागतं हा विषय होताच. त्यामुळे सतीजी असताना सुद्धा सतीजी आणि आम्ही खूप मदत करायचो वेगवेगळ्या, जो कोणी आमच्याकडे येईल त्यांना आम्ही मदत करायचो. प्लस तेव्हा तर आम्ही बऱ्याचशा झोपडपट्टीमध्ये स्टडी सेंटर्स आणि ह्या सग अभ्यासिका त्या सगळ्या आम्ही सुरू केल्या होत्या.
बरं, अभ्यासिका मुलांसाठी. हं.
सतीशजी गेल्यानंतर त्यांच्या नावाने मी दरवर्षी एक पुरस्कार द्यायची, जीवनगौरव पुरस्कार एका सामाजिक संस्थेला द्यायची. ते पुरस्कार सुरू झाले होते सिंधुताई सपकाळपासनं.
सिंधुताई सपकाळ.
मग त्यांना आमटे बंधू आहेत त्यांना दिलेले आहेत पुरस्कार, अभय बंग राणी बंग यांना दिलेले आहेत, पोपटराव पवार पासनं अशा वेगळ्या वेगळ्या लोकांना, जवळजवळ अनुराधा प्रभुदेसाई ज्या लष्करासाठी काम करतात त्यांनी, अशा बऱ्याच लोकांना आम्ही पुरस्कार पंधरा वर्ष कोविडपर्यंत दिले.
हो.
त्याच्यानंतर दरवर्षी मी ॲम्ब्युलन्स द्यायची एका चांगल्या सामाजिक संस्थेला जी गरजू आहे.
हं.
पण कोविडनंतर मग हा कार्यक्रम आम्ही थोडा बंद करायला लागला. पण माझ्या मनात खूप होतं की नुसतं कोणाला तरी पुरस्कार दिला किंवा मानधन दिलं, आपली जबाबदारी संपली, याच्यात तेवढं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आहे मला, असं मला वाटत होतं.
हां.
त्याच्यामुळे मग आमची एक बिल्डिंग आहे खारघरला, टाटा कॅन्सर रिसर्च हॉस्पिटलच्या बाजूला, ती बिल्डिंग मी पूर्णपणे तिथे धर्मशाळा सुरू केली आणि ती गाडगे महाराज मिशन यांना चालवायला दिली.
बरं.
तर तिथे कॅन्सरची ट्रीटमेंट घ्यायला येणारी जी लोकं आहेत त्यांच्या फॅमिलीजसाठी राहण्याची व्यवस्था अगदी कमी, म्हणजे पन्नास रुपयात तीन वेळचा नाश्ता, जेवण आणि रात्रीचं जेवण आणि राहण्याची व्यवस्था.
अच्छा. हे फार मोठं काम आहे.
हो, माझ्या मनात कुठेतरी ते होतं की मला कॅन्सर पेशंटसाठी हे करायचंच आहे, तर ते काम आम्ही आता करतोय.
हां. हां. छान. हं, हं. याच जोडीने तुम्ही व्यवसायाचा विस्तारसुद्धा बराच केलेला आहे, त्याबद्दल सांगा. आणि शिवाय तुम्ही आणखी एका वेगळ्या वळणाकडे व्यवसायाचंच वेगळं स्वरूपसुद्धा उभं केलेलं आहे, त्याबद्दल सांगा ना.
व्यवसायाचा विस्तार तर करणे होतेच, कारण इतका सगळा स्टाफ मला सांभाळायचा आहे, खूप सारे डेव्हलपमेंटचे स्वप्न बघितलेले आहेत. त्याच्यामुळे मी सतीशजी गेल्यानंतर बरेचसे प्रोजेक्ट्स केले.
नवी मुंबईच्या बाहेरही.
न हो हो नवी मुंबईत तर बरं, पूर्ण नवी मुंबईत आमचे सगळीकडे प्रोजेक्ट्स पसरलेले आहेत. नवी मुंबईच्या बाहेर आम्ही रिडेव्हलपमेंटचे कामं खूप सारे केलेले आहेत, पुनर्विकास, तर ते आम्ही अंधेरीला केलेलं आहे, मालाडला केलेलं आहे.
पुनर्विकास. हां.
आत्ता माझे प्रोजेक्ट्स विक्रोळीला सुरू आहे, चेंबूरला सुरू आहेत. नवीन नवीन प्रोजेक्ट्स अजूनही पाईपलाईनमध्ये आहेत.
हं.
त्याच्यानंतर आमचं स्वतःचं मोठं एक टाउनशिप आता पेणला येते आहे, त्यानंतर टिटवाळ्याला एक मोठी टाउनशिप येते आहे.
हां.
तर असा विस्तार कन्स्ट्रक्शनचा माझा सुरू आहे आणि खूप चांगला सुरू आहे.
पण याच्याच जोडीने तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सुद्धा शिरलात.
हो, तर एक डायव्हर्सिफाय बिझनेस करायचा नेहमी डोक्यात होतं. मी हे बघत होते की कुठली चांगली अपॉर्च्युनिटी आली तर आपण ती ग्रॅब करायला पाहिजे.
हां.
तर एक चांगली अपॉर्च्युनिटी आली आणि टाटासोबत आम्ही टायअप केलेला आहे.
बरं.
We are manufacturers and co-packers food and beverages या क्षेत्रात आम्ही त्यांच्यासोबत टायअप केलेला आहे.
हो.
आणि माझ्या जवळजवळ फोर फॅक्टरीज आहेत, तर त्या नुसतंच म्हणजे महाराष्ट्र स्टेटपर्यंत लिमिटेड नाही आहे.
अच्छा.
तर माझ्या महाराष्ट्रात दोन फॅक्टरीज आहेत, मुंबई आणि नागपूर, आणि पटण्याला बिहारमध्ये एक फॅक्टरी आहे आणि एक गुडगावला हरियाणात एक फॅक्टरी आहे.
बापरे! हे ऐकून खरोखरच आश्चर्य वाटतंय की एकट्या स्त्रीने मुंबईत आणि मुंबईच्या बाहेर ही एवढी मोठी झेप घेतलेली आहे. तर एक स्त्री म्हणून आपल्यामध्ये जे अंगभूत गुण असतात त्याचा उपयोग हा कसा झाला?
मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगते की स्त्री हे खूप इझिली करू शकते, कुठलीही स्त्री करू शकते हे. म्हणजे मी काही वेगळं केलं आहे असं नाही, पण आपल्याला एक लहानपणापासून एक भीती घालून ठेवलेली असते. ती भीती जर दूर झाली ना तर बऱ्याचशा गोष्टी तुम्ही करू शकता. आणि फॉर्च्युनेटली माझ्याकडे जसं जशा अपॉर्च्युनिटीज येत गेल्या किंवा जसे लोक माझ्याकडे अप्रोच होत गेले तर कुठेतरी मी त्या खूप प्रोफेशनली हँडल केले असावेत कदाचित.
हां.
त्याच्यामुळे मला विस्तार करायला खूप इझी तर नाही गेलं असं नाही म्हणू शकत, पण मी विस्तार करू शकले, डायव्हर्सिफाय करू शकले हा बिझनेस, वेगळे वेगळे व्हर्टिकल्स मी उभे करू शकले.
हं. हं.
तर मला असं वाटते ह्या ज्या गोष्टी आहेत की आपण स्त्री आहोत म्हणून आपण करू शकणार नाही, हे काहीच नाही. पुरुषांना सुद्धा भीती वाटते, पुरुषांना सुद्धा सगळे जे आपल्याला फिलिंग्ज असतात ते त्यांना पण असतात, पण जो एक खंबीरपणा आहे ना तो आपल्याला आणावा लागतो.
हं. हं.
आणि जर आपण तो पॉझिटिव्ह अप्रोच ठेवला की नाही नाही मी करू शकते, तर समहाऊ अशी परिस्थिती तयार होते की तुम्ही ते करता.
वा.
त्याच्यामुळे तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि पॉझिटिव्ह ॲफर्मेशन जर तुम्ही करत राहिलात की नाही हे सगळं मी करू शकते, मी तेवढी स्ट्रॉंग आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकणार आहे, माझ्यावर सगळ्या लोकांची जबाबदारी आहे, चांगले लोक माझ्यासोबत आहेत, तर चांगले लोक ॲक्च्युली तुमच्यासोबत येतात आणि तुमचं प्रोजेक्ट पूर्ण होतं.
हं. वा. म्हणजे आत्मविश्वास आणि सकारात्मकता, तसंच कष्ट करण्याची तयारी आणि जिद्द.
There is no option to hard work.
हं.
Hard work हे जरुरी आहेच, you have to work hard. त्याच्यासोबत जर पॉझिटिव्हिटीची जोड असेल आणि चांगल्या सगळ्या स्टाफची जोड असेल तर मग तुमच्या गोष्टी सगळ्या पूर्ण होतात.
बरोबर. तुमच्या यशाची कमान अधिकाधिक उंचावली आहे ते आम्ही ऐकलं आत्तापर्यंत. आणि वाटेतले जे काटे आहेत ते तुम्ही अलगद बाजूला केलेत, त्याविषयी फारसं तुम्ही सांगू इच्छित नाही. तरीही अर्थात हे समजूच शकतं की तुमची वाट ही किती बिकट होती. यावरूनच बहिणाबाईंच्या ओळी आठवतात, वाऱ्याचं वाहादानं आलं आलं रे मोठं, त्यांच्यात झुकीसनी चुकू नको रे वाट.
दोन्ही बाजून दर्या धर झुडूप हाती, सोडू नको रे धीर येवो संकट किती, येऊ दे परिचिती, काय तुझ्या ललाटी, वाटच्या वाट सरा वाट बिकट मोठी. तर अशी ही बिकट वाट अत्यंत आत्मविश्वासाने तुम्ही चालता आहात आणि यशाची नवनवीन शिखरं, नवनवीन क्षितिजं ही तुम्हाला सतत खुणावत राहत आहेत. तर या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते आणि मला खात्री वाटते की ऐकणाऱ्या अनेकींना या आजच्या मुलाखतीतून प्रेरणा मिळेल. तुम्ही इथे आलात, मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, ujjwala Harve यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.